हे जे जाहीरनामा काढलाय ह्या जाहीरनाम्याच्या मध्ये आपण हे काही गोष्टी आपल्या समोर मांडण्यात आलेल्या आहेत. आपण आपल्याला प्रत्येकाला हा जाहीरनामा मिळेल. याच्यामध्ये आपण निवडून गेल्यानंतर 1 नोव्हेंबर 2005 नंतर नोकरीस लागलेले सर्व शासकीय अधिकारी, निमशासकीय कर्मचारी यांना सर्व अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. जेवढे शासकीय निमशासकीय जे अधिकारी 2005च्या नंतर लागलेले आहेत त्या सगळ्या कर्मचाऱ्यांना ही जी जुनी पेन्शन योजना आहे ती लागू करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर फाटा येथील महत्त्वाची शासकीय कार्यालये कळवण शहराच्या मध्यभागी स्थलांतरित करण्याचा प्रयत्न करणार. त्याचबरोबर राज्यघटनेच्या अनुसूची 5 आणि 6 मध्ये आदिवासी बहुल क्षेत्रातील म्हणजे पेसा क्षेत्रातील पेसा कायदा लागू आहे, त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं आदिवासी सुशिक्षित तरुण तरुणींना नोकऱ्या मिळत नाहीत. म्हणून शासनाकडे आदिवासींची 1,37,500 पदे ही रिक्त आहेत. ती सर्व पदे सरळ सेवा भरतीने कायमस्वरूपी भरण्याच्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून शासनाला ही पदे भरायला भाग पाडणार. त्याचबरोबर वन जमिनीचे राहिलेले प्रश्न, ताब्यात असलेली संपूर्ण जमीन मोजून तिचा सातबारा तयार करणे, प्रत्येक शेतकऱ्यास स्वतंत्र सातबारा देणे, वनपट्टा धारकाचे नाव इतर हक्कात टाकले आहे ते कब्जेदार सदरीला दाखल करणे, वनपट्टा धारकास त्या वनपट्ट्यावर विहीर, इलेक्ट्रिक पंप, सोलर पंप, पूर्ण प्लॉटचे म्हणजे फॉरेस्टच्या जेवढ्या जमिनीचे सपाटीकरण, त्यावर बांधबंदिस्ती, पाईपलाईन अशा केंद्र सरकारच्या योजनेत असलेल्या 13 योजनांची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर पाचवा मुद्दा जो आहे, नारपारचे पाणी लिफ्टने किंवा बोगद्यातून वळवून ते सुरगाणा वळवण्यासाठी सुरगाणा तालुक्यातील नद्या नाल्यांवरती सिमेंटचे सुरगाण्याच्या लोकांचे नुकसान होणार नाही असे सिमेंट कॉन्क्रीटचे माती बंधारे असे बांधून पुराचे पाणी गिरणा नदी सोडणे व नंतरचे पाणी सुरगाणा तालुक्यातील शेतकऱ्यांना वापरासाठी शेतीसाठी दिले जाईल. त्याचबरोबर कांद्यावरील निर्यात बंदी कायमची उठवून कांद्याला किमान 3000 रुपये सरकारने हमीभाव निश्चित करावा, अशा प्रकारची आपली दुसरी मागणी आहे. शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेतात पाणी भरण्यासाठी जावे लागते, ते टाळण्यासाठी दिवसा 12 तास थ्री फेज वीज काय कंटिन्यू उपलब्ध करून प्रत्येक शेतकऱ्याला सोलर पंप मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार. गरजू आणि गरीब कुटुंबांना शासकीय नियमाप्रमाणे रेशन कार्ड व त्यावरील धान्य मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. कळवण व सुरगाणा मतदारसंघात प्रत्येक गावाला वस्तीला जोडणारे मुख्य रस्ते, उपरस्ते प्राधान्याने तयार करून देणार. कळवण सुरगाणा मतदार संघात प्रत्येक वाडी, गाव, वस्तीपर्यंत वीज पुरवठा काही राहून गेलेला असेल, काही शेतकरी हे शेतामध्ये राहतात, ह्या सगळ्यांच्या वीज जोडणीचे काम हे केले जाणार आहे. अंगणवाडी मदतनीस, आशा सेविका, बचत गटांचे कार्यरत सीआरपी महिला, पोलीस पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी, शालेय पोषण आहार कर्मचारी, शासकीय आश्रमशाळेतील रोजंदारीवर काम करणारे कर्मचारी या सर्वांचे थकीत मानधन मिळवून देणार व त्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न करणार. गरजू बेघरांना व तरुण नवदाम्पत्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचे किंवा शबरी घरकुल योजनेतून घरकुलाचा लाभ देणार. 65 वर्षावरील सर्व जाती धर्माच्या ज्येष्ठ नागरिकांना वृद्धापकाळ पेन्शन योजनेचा लाभ मिळवून देणार. निराधार व विधवांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवून देणार. कळवण व सुरगाणा तालुक्यातील छोट्या मोठ्या नदी नाल्यांवर पाझर तलाव, वनतळी, सिमेंट कॉन्क्रीटचे बंधारे बांधून कोरडवाहू शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी पुरवठा करणार. चणकापूर धरणाचा गाळ काढून धरणाचा पाणीसाठा वाढविला जाईल, जेणेकरून नदी व कॅनलद्वारे पाण्याचे आवर्तने वाढविली जातील. चणकापूर व पुनद धरणाचे पाणी प्रथम कळवणच्या भूमिपुत्र शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे व उर्वरित पाणी इतर गरजूंना देणार. जामशेत व ओतूर धरणाचे अनेक वर्षापासून रखडलेले कामे प्रयत्नपूर्वक मार्गी लावून शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देणार. सुरगाणा तालुक्यातील नद्यांवर खोबळा, पायरपाडा, आमदा पळसण, खेड सारखे कमी खर्चात मोठे सिमेंट कॉन्क्रीटचे बंधारे बांधून <clears throat> शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देणार. कळवण सुरगाणा मतदारसंघातील अतिदुर्गम भागातील नागरिकांसाठी आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आरोग्य सेवा उपलब्ध करून देणार. कळवण तालुक्यातील मार्कंडेय पर्वत, धोडप किल्ला, सप्तशृंगीगड, चणकापूरची हुतात्मा भूमी आणि सुरगाणा तालुक्यातील भिवतास धबधबा, माझघरचा धबधबा, केमचा पर्वत, पिंपळसोंडचे तातापाणी, ऐतिहासिक हातगड किल्ला इत्यादी पर्यटन स्थळाचा चालना देण्यासाठी, पर्यटन वाढीसाठी भरघोस अशा प्रकारचा निधी हा सरकारकडून नक्कीच आपण मिळवून आणू. आणि हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही मला निवडून द्या. एक वेळेस विधानसभेमध्ये मला एकदा विधानसभेच्या दारामध्ये जाऊ द्या. मी हे आपले प्रश्न आपल्या मदतीने आपल्या ताकदीवरती सोडवल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी देतोय. आणि.